नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipe मराठीमध्ये. तर आज ना आपण अगदी सगळ्यांचीच फेवरेट chicken dum biryani अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिकन मॅरिनेशन करण्यापासून चिकनला दम देण्यापर्यंत स्टेप बाय स्टेप प्रोसिजर मी इथे दाखवली आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण आज ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
चिकन बिर्याणीसाठी सगळ्यात आधी आपल्याला असा लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घ्यायचा आहे. तुम्हाला हे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होईल. मी इथे अर्धा किलो chicken biryani करणार आहे, त्यासाठी मी इथे अर्धा किलो तांदूळ वापरत आहे. तांदूळ हे आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तीन ते चार वेळा तांदूळ हा पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जो सफेद स्टार्च असतो ना तो निघून जातो आणि यामुळे तांदूळ हा शिजल्यानंतर चिकट नाही होत, तो छान असा मोकळा होतो. तांदूळ हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं ना की यामध्ये आपल्याला आणखी पाणी ॲड करायचं आहे आणि तांदूळ हा आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तोवर ना आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी मी इथे कांदेही घेतले आहेत. कांदे हे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे पाच कांदे घेतले आहेत. यांचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर चारशे ग्राम एवढे कांदे मी इथे घेतले आहेत. अर्धा किलो बिर्याणीसाठी आपल्याला चारशे ते साडेचारशे ग्राम एवढे कांदे पुरेसे आहेत. आता कांदे हे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे आधी मधून चिरून घेणार आणि त्याचे दोन भाग करून घेणार. कांदा आपल्याला असं न चिरता त्याला याप्रमाणे आडवं असं चिरायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाडही नाही चिरायचं. आपल्याला ना कांदा हा याप्रमाणे चिरायचा आहे. तर संपूर्ण कांदे हे आपण असे चिरून घेऊयात. एक एक करून आपल्याला हे असं वेगळे करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तळताना आपल्याला बरं पडतं आणि ते छान तळलेही जातात. संपूर्ण कांदे हे मी चिरून घेतले आहेत आणि ते असे सोडवून घेतले आहेत याप्रमाणे. आता ना आपण कांदा हा तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये जवळजवळ दीड कप एवढं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर जवळजवळ तीनशे पन्नास एम एल एवढं तेल मी इथे वापरत आहे. तेल हे छान गरम झालं ना की यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालायचा. संपूर्ण कांदा हा तेलामध्ये सोडायचा आहे. आता ना आपण गॅस कमीच ठेवून कांदा हा मंद आचेवरती तळून घेऊयात. आपल्याला गॅस कुठेही मोठा नाही करायचा आहे, कमीच ठेवून कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. जर ना आपण गॅस मोठा ठेवला तर कांदा ना हा करपण्याची शक्यता असते, त्याचसोबत तो क्रिस्पी नाही होत, मऊ पडतो. सतत ढवळत कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हा मी मंद आचेवर छान परतून घेतला आहे. हलकासा सोनेरी रंग आला आहे याला. या स्टेजला कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता जरी कांदा तुम्हाला मऊ वाटत असला तरी तो काढल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस ही चालू राहते, त्यामुळे कांदा हा थोड्या वेळाने त्याचा रंग थोडा बदलतो, थोडा डार्क होतो.
संपूर्ण कांदा हा मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता ना तो आपण पसरवून घेऊयात, जेणेकरून तो लवकर थंड होईल. कांद्याचा रंग हा आणखी आपला थोड्या वेळाने बदललेला दिसेल. आता हे जे तेल राहिलं आहे ना त्याचा वापर आपण पुढे करणार आहोत. तोवर आता आपण ना बिर्याणीचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा शहाजिरं, दोन चमचे आपलं रेग्युलर जिरं, चार चमचे धणे, दीड चमचा हिरवी वेलची, पाच ते सहा दालचिनीचे एक ते दीड इंच एवढे तुकडे, दोन चमचे काली मिरी, अर्धा चमचा लवंग आणि एक चमचा बडीशेप. आता यामध्ये तीन ते चार जावित्री, आठ काळी मसाला वेलची, अर्धा जायफळ. जायफळ हे मी असं कुटून घेतलंय म्हणजे ते व्यवस्थित असं भाजलंही जाईल आणि ते वाटलंही जाईल. पाच चक्रीफूल, आठ ते दहा तमालपत्र आणि आठ ते दहा लाल सुकी मिरची. आता हे सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. फार वेळ नाही, फक्त मिनिटभर छान असे मंद आचेवरती आपल्याला मसाले हे परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर छान असे हे परतून घेतले ना की आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मसाले पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता मसाले हे आपले पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला मसाले हे आधी पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि मगच ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. नाहीतर ना गरम गरम मसाले वाटल्यामुळे याला पाणी सुटतं आणि त्यामुळे बिर्याणीचा जो मसाला असतो ना तो फार वेळ टिकत नाही. त्यामुळे मसाले हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते वाटून घ्यायचे.
संपूर्ण मसाले हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले की वरून झाकण लावून त्याला वाटून घ्यायचे. एकदम अशी फाईन पावडर नाही करायची, थोडं जाडसरच ठेवायचंय आपल्याला हे.
तर हे पहा, मसाले हे मी छान असे वाटून घेतले आहेत. आता ना यामध्ये आपल्याला एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट म्हणजे ते काश्मीरी तिखट असतं ना ते घालायचं कलरसाठी. आता हे आपल्याला पुन्हा झाकण लावून एक ते दोन वेळा फक्त फिरवून घ्यायचंय, बस, जास्त नाही फिरवायचं, फक्त एक ते दोन वेळा हे मी फिरवून घ्यायचंय. बिर्याणी मसाला हा मी वाटून घेतला आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला हे असं दाणेदार असं वाटून घ्यायचंय, थोडं जाडसरच ठेवायचंय, फाईन पावडर नाही करायची. आपला बिर्याणी मसाला हा तयार आहे. तुम्ही हा मसाला ना एका एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, चार ते पाच महिने छान राहतो. आपला मसाला तयार आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलंय. चिकनचे ना आपल्याला याप्रमाणे असे मोठ्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता ना दीडशे ग्रॅम एवढं दही घालूयात. त्याचसोबत एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा बिर्याणी मसाला जो आपण तयार करून घेतला होता तो, तीन चमचे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची, अर्धा चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट मसाला आणि यामध्ये आता तळून घेतलेला कांदा घालूयात. तुम्ही रंग पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे बदलला आहे, थोडा डार्क झाला आहे. यातील थोडा कांदा हा आपण लेअरिंगसाठी काढून घेऊयात. आता ना यामध्ये कांद्याचे जे तेल राहिलं होतं ना तेही घालूयात. जेमतेम अर्धा कप एवढं तेल हे राहिलं होतं.
तेही घालायचं आहे आपल्याला यामध्ये. मूठभर पुदिना आणि चांगली मूठ भरून अशी कोथिंबीरही घालायची. आता हे संपूर्ण जिन्नस ना आपल्याला या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण बिर्याणीला लेअरिंग करणार आहोत, बिर्याणी बनवणार आहोत. मी हे बाउलमध्ये तुम्हाला दाखविण्याकरता काढून घेतलं होतं. तुम्ही डायरेक्ट ज्या भांड्यामध्ये तुम्ही बिर्याणी करणार असाल ना त्यामध्येच काढून घ्या आणि ते व्यवस्थित असं मिसळून घ्या. यामध्ये ना आता चवीनुसार मीठ घालूया आणि हाताने संपूर्ण जिन्नस हे व्यवस्थित असं मिसळून घेऊया. छान असं एकजीव करून घेऊयात. संपूर्ण मसाले आणि जिन्नस हे छान असं चिकनला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे ते व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. चिकनला छान असं मसाले लावून घेतले ना की चिकन हा आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तोवर ना मी इथे एका कढईमध्ये दीड ते दोन चमचे मीठ घालून पाणी हे मस्त असं गरम करत ठेवलं होतं. पाण्याला अशी छान अशी उकळीही आली आहे. आता यामध्ये दोन तमालपत्र, एक चमचा शहाजिरं, तीन ते चार लवंग, चार ते पाच काली मिरी, दोन हिरव्या वेलची आणि एक चक्रीफूल असं मी घातले आहेत. संपूर्ण खडे मसाले घातले की यामध्ये दोन चीर देऊन घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीरही घालायची. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये
पाव चमचा साजूक तूप घालायचं आणि चमचाभर लिंबाचा रस घालायचा. यामध्ये आता अर्धा तास भिजत ठेवलेले तांदूळ घालूयात. आपल्याला फक्त तांदूळ घालायचे आहे, त्यातील पाणी हे काढून टाकायचं आहे. संपूर्ण तांदूळ हे घालून झाले की ती व्यवस्थित एकदा हलक्या हाताने असे मिसळून घ्यायचे आणि तांदूळ हे आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचे. सात ते आठ मिनिटांनी चेक करूयात. तर हे पहा, तांदूळ हे जवळजवळ सत्तर टक्के असं छान शिजले आहे. आता गॅस बंद करूयात आणि तांदूळ जे आहेत ना हे शिजलेला भात हा एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे तो छान असा मोकळा होतो. संपूर्ण भात हा मी काढून घेतला आहे. तर हे पहा, तांदूळ हे अजूनही पूर्णपणे शिजलेलं नाही आहे, सत्तर टक्के शिजलेला आहे, थोडं कच्चंच आहे अजूनही. आता ना आपण ह्याची लेअरिंग करून घेऊया. त्यासाठी मॅरिनेट करून घेतलेल्या चिकनवर पुन्हा थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर घालायची, त्यासोबत तळून घेतलेला कांदाही घालायचा. यावर आता शिजवून घेतलेला भात याप्रमाणे असा पसरवून घालायचा. संपूर्ण भात हा व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आपल्याला. यामध्ये संपूर्ण भात हा व्यवस्थित असा पसरवून घेतला की यावर पुन्हा थोडा कोथिंबीर आणि पुदिना असा घालायचा पसरवून. त्यासोबत तळून घेतलेला कांदा आहे ना तोही यावरती घालायचा, त्याचीही लेअर ठेवायची यावर. आता यामध्ये दोन चमचे साजूक तूप सोडूयात. यामुळे ना भात छान असा मोकळा मोकळा राहतो. संपूर्ण दोन चमचे तूप हे आपल्याला यामध्ये सोडायचं आहे, यावर सोडायचं आहे. तूप हे सोडून घेतलं की ना मी इथे पाव कप दुधामध्ये केसरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, तेही दूध यावरती आपल्याला सोडायचं आहे. तुम्हाला जर दूध आणि केसर नसेल वापरायचं, तुम्ही यामध्ये खाण्याचा रंग वापरला तरीही चालेल. आता हे पूर्णपणे दूध हे आपण असं व्यवस्थित सोडून घेऊया त्यावर.
दूध हे व्यवस्थित असं सोडून घेतलं की आता याला आपण दम देऊयात. आपली लेअरिंग झाली आहे. त्यासाठी गॅसवर मी तवा हा तापत ठेवला आहे. त्यावर ना आता आपण बिर्याणीचा टोप हा ठेवून घेऊयात. याने ना डायरेक्ट हीट लागत नाही टोपाला आणि यामुळे बिर्याणी जळण्याचे चान्सेस कमी होतात. यावर आता आपण झाकण ठेवून त्यावर मी ना असा जड मार्बलचा पोलपाट ठेवत आहे, त्यामुळे झाकण हे व्यवस्थित बसणार. तुमच्याकडे याप्रमाणे जर काही जड असेल तर तुम्ही ते ठेवलात तरीही चालेल, पण झाकण मात्र व्यवस्थित हे टोपाला बसणारं पाहिजे. नाहीतर टोपावर झाकण ठेवून त्याला तुम्ही पिठाने सील करून घ्या तरीही चालेल. ॲक्च्युली असाच दम दिला जातो, पण माझ्याकडे हे झाकण व्यवस्थित बसतं आणि पोलपाट जड असल्यामुळे ते झाकणामुळे छान असा दम भेटतो बिर्याणीला, म्हणून मी असं करत आहे. आता ना सुरुवातीला सात ते आठ मिनिटं गॅस मोठाच ठेवायचा, कारण टोप हे पूर्णपणे थंड आहे. गॅस मोठा ठेवायचा जेणेकरून टोप हा छान असा गरम होईल आणि त्याची कुकिंग प्रोसेसही चालू होईल. जवळजवळ सात मिनिटं झाली आहे इथे. आता गॅस ना आपण कमी करून हे मंद आचेवरती तीस ते पस्तीस मिनिटं छान असं शिजवून घेऊयात. बिर्याणीला शिजण्यासाठी किती वेळ लागतं हे पूर्णपणे चिकनवरही अवलंबून असतं, त्यामुळे जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये हे शिजली जाते नॉर्मली. जवळजवळ इथे पस्तीस एक मिनिटे झाली आहेत. आता यावरून मी पोलपाट काढते आधी सुरुवातीला. आता झाकणही आपण काढून घेऊयात. आता बिर्याणीमध्ये पळीत्याने ते आपण चेक करूयात, ढवळून पाहूयात आपली बिर्याणी शिजली आहे की नाही ते. मस्त असा कलर आलाय बिर्याणीला. तर एक पीस काढून पाहूयात. हे पहा, मस्त अशी शिजली आहे आपलं चिकनही. तर गरमागरम बिर्याणी आपण सर्व करूयात. आपली अर्धा किलोची दम बिर्याणी ही तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ते अगदी फ्री आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Snehal Recipe मराठीमध्ये पुन्हा भेटूयात. तोवर नमस्कार.